शासकीय योजना तर खूप येतात, पण आपण किती जणांनी एखाद्या शासकीय योजनेचा लाभ घेतलेला आहे? शासकीय योजना येतात जातात, पण आपल्याला काही जाणीवच नसते. एखादी शासकीय योजना चालू जर असेल तर फायदा घेण्यासाठी आपल्याला त्याची माहिती अगोदर असणं आवश्यक आहे. तशीच एक योजना म्हणजे नॅशनल लिव्हस्टॉक मिशन अंतर्गत केंद्र शासनाची एक योजना आहे, ज्यामध्ये आपल्याला वीस लाख, चाळीस लाख, साठ लाख, ऐंशी लाख व एक कोटीपर्यंत पन्नास टक्के सबसिडी प्रकल्पाला पन्नास टक्के सबसिडी मिळू शकते. पहिला टप्पा सर्वसाधारण लोकांसाठी वीस लाखापर्यंत प्रकल्प उभारणं शक्य होतं. वीस लाखासाठी आपल्याला दहा लाख हे सबसिडी मिळू शकते, पण दहा लाख सुरुवातीच्या टप्प्यातच आपल्याला त्यांना आहेत किंवा लोन मंजुरी मिळू शकते असं दाखवावं लागते. दुसरा टप्पा चाळीस लाख. चाळीस लाखामध्ये आपल्याला दोनशे शेळ्या व दहा बोकड घ्यावं लागतात. यासाठी शासनाकडून वीस लाख इतकी सबसिडी मंजूर होऊ शकते. तिसरा टप्पा म्हणजे साठ लाख, तीनशे शेळ्या व पंधरा बोकड. ह्यासाठी शासनाकडून तीस लाख सबसिडी मिळू शकते. चौथा टप्पा चारशे शेळ्या व वीस बोकड व पाचवा एक हजार शेळ्या शंभर बोकड. आपल्याला ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल त्यांनी एन एल एम वेबसाईटवर जाऊन नॅशनल लिव्हस्टॉक मिशन उद्यमी मित्र पोर्टलवरून अर्ज करू शकता. अर्जाला कोणताही काही पैसे लागत नाहीत. मात्र नंतर सुरुवातीला जर दहा आपल्या पन्नास टक्के भांडवली गुंतवणूक जर होत नसेल तर प्रकल्प समोर शक्य होणार नाही. धन्यवाद.